अस कसे दे ते है। आरक्षण आमच्या हक्काचा आरक्षण आमच्या हक्काचा आमचा वागण्या पूर्ण करा तमाम या हिंगोली जिल्ह्यातील ताण्याताण्यातून आलेले सगळे आमच्या माता भगिनी नायक कारवारी डाय साळे सदाशय गणकोत हे विचार पुटे पेटे झुखो आपले समाजाचे आदरणीय महाराज बाबू सिंग जी राठोड महाराज औरे साथो साथ हमारे विधान परिषदेर आमदार आपले राजेश भाऊ राठोड विशेष साजी आपला विधान सभा आमदार तुषार भाऊ राठोड आकाश आकाशो बिडी चव्हाण साहेब समाधान भाऊ आजी देवेंद्र देवदास भाऊ सारी माननीय मंडळी आणि सारी आपण अमला जो हरिहा माजी कायदर हरवा आपला आगे बेटे जर दकाराण तो सेना मारो जय सेवालाल म मराठी आणि गोरमाठी दोई भाषा बोलतो का तो आता पत्रकार लोक आमलाज म्हणून समजून जरूरीच मारो आणि हो मार भाइयों हो, मार बहनों आज या ठिकाणी संपूर्ण लिंगोली जिल्ह्यातील ताणा ताणातून आपला हा समाज फार मोठ्या संख्येने इथे जमा झालेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र भगत आहे की मागील पंधरा ते वीस दिवसापासून फक्त हिंदो तर बीड मध्ये जालन्यामध्ये उमरखेड मध्ये मध्ये अशा चाळीस गावांमध्ये मध्ये लाखोच्या संख्येने हा बंजारा समाज आता जागा झालेला आहे आणि या जागा होण्यामाग एकच कारण आहे की हा बरगोड बंजारा समाज मुळ आदिवासी आहे आदिवासी राहील आणि आदिवासीचा आम्हाला आरक्षण हवाय कित्येक लोक फक्त आम्हाला प्रश्न विचारतात प्रश्न विचारतात की हैदराबाद गॅजेट झालं तेव्हा तुम्ही जागे झाले का मला या लोकांना उत्तर द्यायचं आहे की हैदराबाद गॅजेट मुळेलो नाही षडयंत्रकारी सरकार मित्र धोका सरकार आतापर्यंत आमच्या लोकांसोबत धोका आहे म्हणून आमची मागणी आतापर्यंत प्रलंबित आहे मला फक्त एक सांगायचं शासनाला जर तुम्ही मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या आधारे जर तुम्ही त्यांना आरक्षण देत असाल तर हा समाज देखील हैदराबाद गॅजेट मध्ये एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे आठ पेज क्रमांक चोवीस वर अबोरिजिनल ट्राईब मध्ये आदिम जमातीमध्ये हा समाज आहे याची नोंद ट्रॅब हैदराबाद गॅजेट मध्ये है। आहे अरे मला या शासनाला सांगायचं आहे की तुम्ही आणि आम्हाला जर मावशीची वागणूक द्याल तर हा समाज कधी पैसे सहन करून घेणार नाही लक्षात ठेवा मला या इथले जे काय रुलिंग आमदार आहेत ते मुक्तुळे साहेब असतील बांगर साहेब असतील नौगरे साहेब असतील किंवा खासदार असतील मला सांगायचं आहे अख्ख्या महाराष्ट्रातून चाळीस ते पंचेचाळीस आमदार लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला सहा ते साठ खासदार लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला या हिंगोली जिल्ह्यातल्या आमदारांना भीती वाटते का मला प्रश्न आहे या हिंगोली जिल्ह्यातल्या पालकमंत्री झिरवळ साहेबांनी आपल्याला समर्थन दिले हिंगोसाहेब त्यांनी सांगितलं की आमच्या एस टी मूळ एस टी आरक्षणाला धक्का लागत नसेल तर बिलकुल आमची हरकत नाही पण या मला सांगायचं आहे या बांगर साहेबांना मला सांगायचं आहे लक्षात घ्या आमच्या मतावर तुम्ही आमदार झालेला लक्षात घ्या आणि त्यांनी गोरमाथी हे गोरमाफी समाजिरोत्र अकडण ये आंगांगे करोचो अब तुम्हार आमदार तुमने न कहा पार्टी में दे रहा कोई तेरा नाचे भी हो जाए हेलो जीरो साहब तर पार्टी में दे उस शक्ता बांगर साहब तुम्हें कुपेल अपुन बसला हेलो मुक्तो स मला मोरपरे साहेबांना सांगायचं तुम्ही कुठे लपून बसलात मला आस्तिकड साहेबांना सांगायचं आहे की तुम्ही कुठे लपून बसलात खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात वेगळे असा आमचा समाज असा तुम्ही कळू नका अरे अरे भाई मिळत मला तमिन केसचा अरे आपल्या समाजा हजार बरबाद बरोबर छापा तोड करण रोडर काम कर करण खोदर काम कर करण दुसरे बाय ढोलू करण आपण पुढे चले घे आपले बेडबे गाणा जर साठा तोडे ती बचार मिळा आपले बेडबे गाणा जर बिल्डिंग एर काम करे ती बचार मिळा आपले बेडबे गाणा जर आपले केरी बाय ढोलू करे ती बचार मिळा तो ही मोको हाते ती जायदेर छेडी गाणे मला काढू आपण एक घडी सो घडी आरक्षण घरी समाज येणारी पिढी आम्हाला कदापि माफ करणार नाही म्हणून इथे आमदार तुषार भाऊ सत्ताधारी आमदार आहेत आपले बाबूसिंग महाराज सत्तेमध्ये आहेत त्यांची जबाबदारी फार मोठ्या प्रमाणात आहे की साहेब

अरे अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन आपण आदिवासी व्यक्ती ते सगळ्या दुनियाला माहित आहे अजून आम्हाला पुरावा मागत तुम्ही मला तुम्हाला सांगायचं वेळ एकोणीसशे एकतीसच्या जनगणने आदिवासी आहे एवढंच नव्हे तर सीपीएम एकोणीशे पन्नास मध्ये आमचा समाज आदिवासी आहे एवढे सगळे पुरावे आहेत बापट आयोगाने शिफारस केलेली आहे अग्रवाल आयोगाने शिफारस केलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकर कमिशन जे पाच तरतुदी लागतात पाच आटी लागतात ते आमचा समाज पूर्ण करतो त्याच्या सगळ्यात महत्वाची म्हणजे प्रिमेटिव्ह

आमची वे दिवाळी वेगळी आहे आमचा दसरा वेगळा आहे आमचं लग्न वेगळं आहे सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत आमचं खानपान वेगळं आहे आमचं जगणं वागणं बोलणं खाणं फिरणं सगळ्या दुनियापेक्षा वेगळे आहे म्हणून भारत देशाला या महाराष्ट्राला मला कणकाम सांगायचं आहे की एवढ्या सगळ्या गोष्टी आम्ही पूर्ण करतो तुम्ही आम्हाला एसचे आरक्षण दिलंच पाहिजे लक्षात घ्या या सरकारला सांगतो ही कुणाची बापाची जागीरदारी नाही ते आम्हाला तुम्ही रोखू शकणार अरे हिंगोली हिंगोली तो झाकी आहे अभी तो मुंबई बाकी आहे हिंगोली तो झाकी आहे अभि तो मुंबई बाकी आहे म्हणून हे आंदोलन फक्त हिंगोली पुरतं नाही हे आंदोलन फक्त नांदेड पुरता नाही हे आंदोलन मुंबई पर्यंत जाईल आणि महाराष्ट्र शासनाने आम्हाला शिफारस दिली पाहिजे आणि शिफारस दिल्यानंतर हे आंदोलन आम्ही दिल्ली पर्यंत पोहचू आणि या माणूयाला आम्ही न्याय मिळवून देण्याचं काम करू म्हणून या सगळ्यांना मला म्हणायचं आहे मारे आडिओ भाई बहिनो या शासनाला मला सांगायचं आहे हे राष्ट्रीय आरक्षण मिळवण्यासाठी आमच्या चार तरुणांनी बलिदान दिलं ते शहीद झालेले आहे आणि मन तमन केरचा जे चार आपले तरुण बेट बेटा मर बेटा मरगे वलोर बळीrandn वाज आदेर काढो हरदर कारो वलोर यारी बापर सोगनचा तमन जर तुम आवडत सब हरदर कारो अरे केर बेट बेटा बेटा मर मरगेचे आणि ओरे सादो साथ या ठिकाणी आमचा बंधू आमचा त्याला छोटा भांगर म्हणतात नाही का तुमचे भांगर कुठे माहित नाही पण आमचे भांगर इथे आहेत आणि हा आमचा छोटा भांगर हा सुरेशभाऊ राठोड मागील सात ते आठ दिवसापासून आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्या ठिकाणी अन्न पाणी विना त्या अन्न त्याग करून उपोषण करतो आमच्या नांदोर उपोषण केलंय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले जिंतूरचे आमचे बंधू विनोद आडे सुद्धा इथे आलेले आहेत त्यांनी देखील उपोषण करून संपूर्ण महाराष्ट्राला जागृत करण्याचं काम केलेलं आहे म्हणून माझ्या याडी माझे भाई मला फिल्लो जिंदगी चलेगी केर आपलेली आपण भेट बेटा भविष्य सारो आप सारसे मतभेद बाजू आप आपण मतभेद बाजू रखाड खेते मार जुऱ्या पर लढाई बाजूने काढो आंगळे मार कचरे लढाई बाजू काढो भाई बंती लढाई बाजूला काढ पंचायती लढाई बाजूला काढ पक्ष लढाई बाजू काढाई बाजू काढत आणि मुठ्ठी असो ठाण फोटले नावा आपण काम करायचं म्हणून या पत्रकार बंधूच्या माध्यमातून आणि सगळ्यांना विनंती आहे की आपण आमच्या समाजाच्या व्यथा शासनापर्यंत पोहोचवा आणि ह्या मागण्या पूर्ण करून या समाजाला न्याय देण्याचं काम करावं कारण या समाजाने या इथल्या भारत देशातील लोकांना अन्नधान्य पुरवून पोट भरून या लोकांना जिवंत ठेवण्याचं काम केलंय आम्ही जे नदली नदली ट्रान्सपोर्ट केलं